आपण आज एका अशा फ्रेमवर्कबद्दल बोलणार आहोत जे सांगतं की सत्ता म्हणजे पॉवर नक्की कशी काम करते. आणि गंमत म्हणजे हे फ्रेमवर्क आपल्या वास्तवाच्या कल्पनेलाच आकार देऊन आपल्याला कंट्रोल करतं. चला तर मग एका अगदी धाडसी विचाराने सुरुवात करूया. विचार असा आहे की वास्तव म्हणजे रियालिटी हे फक्त आपल्या कल्पनेचा खेळ आहे. आणि हाच विचार या संपूर्ण विश्लेषणाचा, आपण जे काही आज पाहणार आहोत, त्याचा पाया आहे. अच्छा, मग हा विचार आला कुठून? याचा तात्विक आधार काय आहे? तर याचं मूळ आहे महान पाश्चात्य तत्वज्ञ इमॅन्युएल कांट यांच्या विचारांमध्ये. कांट यांनी ना वास्तवाचे दोन भाग केलेत. बघा, पहिला आहे नुमेना. म्हणजे काय, तर हे ते जग आहे जसं ते खरंच आहे, ऑब्जेक्टिव्ह रियालिटी. पण प्रॉब्लेम हा आहे की ते आपल्याला कधीच कळू शकत नाही, ते आपल्या आकलनाच्या पलीकडचं आहे. आणि दुसरा भाग आहे phenomena. हे म्हणजे ते जग जे आपण आपल्या डोळ्यांनी, कानांनी, म्हणजे आपल्या इंद्रियांनी अनुभवतो, म्हणजे वेळ, अवकाश यांसारख्या गोष्टी. त्या खरं तर बाहेर अस्तित्वात नाहीयेत, त्या आपल्या मेंदूने तयार केलेल्या संकल्पना आहेत, जेणेकरून आपल्याला जग समजावं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण ज्या जगात जगतोय ना, ते एक मानसिक बांधकाम आहे. It's a mental construct. बरं, हे सगळं ऐकायला छान वाटतं, मानसिक बांधकाम वगैरे, पण हे प्रत्यक्षात कसं काम करतं? चला, हे समजून घेण्यासाठी आपल्या समाजातील एका अगदी मूलभूत गोष्टीचं उदाहरण घेऊया, पैसा. आता एक छोटासा विचार प्रयोग करूया, ठीक आहे? समजा एका बँकेत लोकांनी पन्नास लाख रुपये जमा केले. आता बँकेने नियमाप्रमाणे त्यातले दहा टक्के म्हणजे पाच लाख रुपये बाजूला ठेवले आणि उरलेले पंचेचाळीस लाख रुपये कर्ज म्हणून दिले. तर मग आता प्रश्न एकदम सोपा आहे, बँकेत नक्की किती पैसे आहेत? साहजिकच उत्तर आहे पाच लाख रुपये. हो की नाही? एकदम साधं गणित आहे. अर्थशास्त्राची पुस्तकं सुद्धा हेच सांगतात आणि हेच आपल्याला लॉजिकल वाटतं. पण या सिद्धांतानुसार खरं उत्तर आहे पंच्याण्णव लाख रुपये. धक्का बसला ना? हे कसं शक्य आहे? हे तर पूर्णपणे अतार्किक वाटतंय. पण त्यांच्या मते बँकिंग सिस्टीम प्रत्यक्षात अशीच चालते. हे झालं तरी कसं? तर याची एक गमतीशीर गोष्ट आहे. पूर्वीच्या काळी व्यापारी आपलं सोनं सुरक्षित राहावं म्हणून बँकेत ठेवायचे आणि बँक त्या बदल्यात त्यांना एक पावती द्यायची. हळूहळू ही पावतीच पैशासारखी वापरली जाऊ लागली. मग बँकांच्या डोक्यात एक आयडिया आली. त्यांनी विचार केला की सोनं तर तिजोरीतच पडून आहे, मग आपण त्याच सोन्यावर कर्ज म्हणून आणखी पावत्या का देऊ नयेत? आणि बस, त्यांनी तेच केलं आणि अशा प्रकारे अक्षरशः शून्यातून पैसा तयार झाला. आता इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो. जर पैसा असा हवेतून तयार करता येतो, मग जगात एवढी गरिबी काय आहे? तर या सिद्धांतानुसार या व्यवस्थेचा उद्देशच तो आहे. गरिबी आणि पैशांची टंचाई ही मुद्दाम तयार केली जाते. का? जेणेकरून लोकांना सतत काम करत राहावं लागेल. चला, आता पैशाच्या दुनियेतून बाहेर येऊया आणि दुसऱ्या उदाहरणाकडे वळूया. हे उदाहरण तर थेट आपल्या अस्तित्वालाच, म्हणजे आपल्या स्वच्या कल्पनेलाच आव्हान देतं.
इथे दोन दृष्टिकोन समोरासमोर ठेवले आहेत. एक आहे प्राचीन दृष्टिकोन, म्हणजे कसं की आपलं नशीब हे शक्तिशाली लहरी देवांच्या हातात आहे, त्यामुळे काय तर आजचा क्षण पुरेपूर जगायचा. दुसरा आहे आधुनिक दृष्टिकोन. हा सांगतो की नाही, तुम्ही विज्ञान आणि मानसशास्त्राच्या मदतीने स्वतःचं नशीब स्वतः घडवू शकता. आणि याचा परिणाम काय होतो? तर आपलं सगळं लक्ष स्वतःच्या म्हणजे व्यक्तिक समस्यांवर आणि उपायांवर केंद्रित होतं. आता यातला सगळ्यात इंटरेस्टिंग आणि धक्कादायक भाग येतो. ह्या सिद्धांतानुसार हा जो आधुनिक दृष्टिकोन आहे ना, तो चुकीचा आहे. त्यांच्या मते पॉवर खऱ्या अर्थाने कशी काम करते हे जर समजून घ्यायचं असेल तर प्राचीन दृष्टिकोनच जास्त अचूक आहे. मग या आधुनिक स्वचे परिणाम काय होतात? बर, या सिद्धांतानुसार यामुळे असं होतं की आपल्याला वाटतं प्रत्येक प्रॉब्लेमचं मूळ आपल्या आतच आहे. त्यामुळे समाजातील मोठ्या समस्यांविरुद्ध आपण एकत्र येऊच शकत नाही. आपण फक्त वैयक्तिक फायद्यासाठी जास्त कष्ट करत राहतो आणि सतत वैज्ञानिक किंवा थेरपिस्टसारख्या तज्ज्ञांवर अवलंबून राहतो. आणि आता येऊया तिसऱ्या आणि शेवटच्या उदाहरणाकडे, शाळा. आपल्याला काय वाटतं? शाळा शिकण्यासाठी असते, ज्ञान मिळवण्यासाठी असते. पण ह्या सिद्धांतानुसार शाळेचा खरा उद्देश काहीतरी भलताच आहे. जर आपण इतिहासात थोडं मागे गेलो तर जगातल्या पहिल्या तीन समाजांनी सक्तीचं सार्वजनिक शिक्षण सुरू केलं. ते होते स्पार्टा, ॲझटेक आणि प्रशिया. आता जरा विचार करा, या तीन पूर्णपणे वेगळ्या संस्कृतींमध्ये एक गोष्ट कॉमन काय होती? उत्तर आहे युद्ध. हो, हे तिन्ही समाज मुळात युद्धखोर होते. ते सतत आपल्या शेजाऱ्यांशी लढायचे. आणि इथेच शाळेच्या खऱ्या उद्देशाचं रहस्य उलगडतं. ह्या सिद्धांतानुसार शाळा कशासाठी आहे? तर मुलांच्या मनात राष्ट्र-राज्य किंवा the nation state नावाची एक अमूर्त कल्पना फिट बसवण्यासाठी. एक अशी कल्पना जिच्यासाठी ती मुलं मोठेपणी त्याग करायला आणि आज्ञा पाळायला तयार होतील. ठीक आहे, तर मग पैसा, व्यक्ती आणि शाळा या तिन्ही उदाहरणांमधून आपण शक्तीबद्दल नक्की काय शिकलो? चला, आता या सगळ्या गोष्टी एकत्र जोडून अंतिम निष्कर्षापर्यंत पोहोचूया. ही स्लाइड बघा. यात या संपूर्ण सिद्धांताचा सार आहे. पैसा, व्यक्ती आणि राष्ट्रराज्य या तिन्ही गोष्टींबद्दल आपला जो एक सर्वसाधारण विश्वास आहे आणि या सिद्धांतानुसार त्यांचं जे खरं स्वरूप आहे, त्यात जमीन आसमानाचा फरक आहे. यांच्यानुसार यातली प्रत्येक गोष्ट एक भ्रम आहे, एक इल्युजन, जो आपल्याला एका विशिष्ट पद्धतीने वागायला भाग पाडतो. ही सगळी प्रक्रिया समजून घेण्यासाठी किमिया किंवा अल्केमी हा शब्द परफेक्ट आहे. किमिया म्हणजे काय? तर शिसे किंवा इतर कुठल्या तरी सामान्य धातूचं सोन्यात रूपांतर करणं. म्हणजे अक्षरशः काहीच नसलेल्या गोष्टीतून काहीतरी मौल्यवान निर्माण करणं. आणि ह्या सिद्धांतानुसार हेच तर शक्तीचं खरं स्वरूप आहे.
पॉवर म्हणजे एक प्रकारची सामाजिक किमया आहे, शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद. पैसा, व्यक्ती आणि राष्ट्र-राज्य यांसारख्या ज्या निव्वळ कल्पना आहेत, त्यावर लोकांना विश्वास ठेवायला लावण्याची जी क्षमता आहे, तीच खरी शक्ती आहे.
तर मग शेवटी एकच प्रश्न उरतो. जर आपण ज्या जगात राहतो ते जर आपल्याच कल्पनेतून, आपल्याच विचारांतून तयार झालं असेल, तर मग आपण एक नवीन, यापेक्षा वेगळं जग कल्पनेत आणू शकत नाही का? खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा.